समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
येरळाची पहिली बातमी. देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महान कार्यामुळे सर्व जगात हिंदू धर्म तसेच भारताचा नावलौकिक वाढलाय. त्यांच्या या कार्यास महाराष्ट्रातील मराठी माणसाचा हातभार लागत आहे, ही अत्यंत अभिमानास्पद बाब आहे, असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. बनारस, उत्तर प्रदेश येथे आयोजित एका भारत श्रेष्ठ भारत काशी महाराष्ट्र समागम कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, उत्तर प्रदेशामध्ये व्यापार व्यवसाय करणाऱ्या महाराष्ट्रातील लोकांना उत्तर प्रदेश मराठी संघटनेच्या माध्यमातून मोठी सामूहिक शक्ती निर्माण केली आहे. प्रधानमंत्री मोदी साहेब वाराणसी लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांना मराठी समाज संघटनेचे नेहमीच व्यापक समर्थन मिळाले. आपल्या दृष्टीने ही अत्यंत जमेची बाजू आहे. मोदी आणि मुख्यमंत्री योगीजी यांनी वाराणसी शहरातील देवालयाचा सर्वांगीण विकास करून खऱ्या अर्थानं कायापालट केलाय. त्याचबरोबर देश आणि धर्मरक्षणाच्या कार्यात मोदी साहेबांसारख्या सक्षम नेतृत्वाची राष्ट्राला गरज आहे. हे नेतृत्व जपण्यासाठी सर्वांनी एकदिलानं काम करणं गरजेचं आहे. या कार्यात महाराष्ट्रीयन बांधवांनी यापुढच्या काळातही पुढाकार घ्यावा. मराठी समाज संघटनेनं उत्तर प्रदेशात अजून आपले विधायक काम वाढवावे. या कार्यात सर्वस्वी पाठबळ देण्यासाठी आपण आणि भारतीय जनता पार्टी कदापि मागे हटणार नाही. यावेळी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य यांचे सविस्तर मार्गदर्शन झाले. मराठी समाज संघटनेचे महामंत्री आणि पाटगाव तालुका मिरज जिल्हा सांगली याचे सुपुत्र संतोष मारुती पाटील आणि सहकाऱ्यांनी स्वागत केले. यावेळी हनुमंतराव शिंदे, अनिल किंजवडेकर, सोनू पाटील, माणिकराव पाटील, माधव जनार्दन रटाटे, गजानन पाठक कारखेडकर, संतोष सोलापूरकर, सुहास पाटील, अण्णा मोरे, गुड्डू शिंदे, प्रकाश मिसाळ, हनुमंतराव मोरे, आनंदराव बक्षी, मकरंद म्हैसकर, प्रभाकर देवधर आदींसह काशीमधील मराठी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ये पुण्य नगरी है, बाबा विश्वनाथ की नगरी है और जिस प्रकार से प्रधानमंत्री जी ने और योगी जी ने इस भूमि को बदला है, जिस प्रकार से यहाँ पर काम हुआ है, उसको देखने के बाद दुनिया यहाँ आना चाहती है और यहाँ का उत्साह देखकर मैं भी बहुत अभिभूत हूँ।
लेकिन सातवें चरण में जिस तरह से बीजेपी ने पूरी जान लगा दी है, बनारस में तमाम तरह के नेता मंत्री हैं, विपक्ष कह रहा है कि बीजेपी डरी हुई है।
देखिए, यहाँ प्रचार करने की आवश्यकता नहीं है जी। यहाँ लोग मोदी जी को आशीर्वाद देना चाहते हैं और मैं तो ऐसा मानता हूँ कि भारतीय जनता पार्टी चूंकि अपने वोटर को सर्वोपरि मानती है, इसलिए हम उनका आशीर्वाद मांगते हैं। वैसे लोगों ने तय कर दिया है, कोई आए नहीं आए, कोई मांगे नहीं मांगे, लोग तो मोदी जी के साथ है, आशीर्वाद तो देने वाले।
सर, अभी तक कहाँ तक देख रहे हैं, चार सौ पार की बातें की जा रही है, अभी तक कहाँ तक देख रहे हैं?
देखिए, बहुत बहुत अच्छे तरीके से बहुत अच्छे तरीके से यहाँ पर मैं ये मानता हूँ कि देश में हमने अभी तक छह चरणों में जो हम चाहते थे उसके आगे हम निकल गए हैं और सातवें चरण के बाद जो जो बातें पीएम साहब ने और हमारे नेताओं ने कही है वो पूरी होगी।
धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी मनोहर पाटील, वाराणसी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.